भाजपात कमबॅक झाल्यानंतर युवा नेते विशाल परब यांनी प्रथमच वेंगुर्ला तालुका भाजप कार्यालयाला भेट देत पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी वेंगुर्ला तालुक्यात 1 नंबरवर असलेला भाजप पक्ष आगामी नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समितीत अग्रेसर ठेवण्यासाठी अधिकची ताकद दिली जाईल असं प्रतिपादन विशाल परब यांनी यावेळी केलं. युवा नेते विशाल परब भाजप पक्षात पुन्हा सक्रिय झाल्यानंतर प्रथमच त्यांनी वेंगुर्ला तालुका भाजप कार्यालयाला भेट देत पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी सर्वप्रथम भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब यांनी विशाल परब यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर इतर पदाधिकाऱ्यांच्या वतीने परब यांचं स्वागत करण्यात आलं.
सुद्धा तालुक्यावरील पदाधिकारी हे सुद्धा गावागावामध्ये आम्ही येत असतो. त्यावेळी सुद्धा आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे जे जे आपले भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी त्या त्या गावामध्ये येतील, त्या त्या भागामध्ये येतील, त्यावेळी सुद्धा आपण सर्वांनी जास्तीत जास्त उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून आपण देवदर्शन जास्तीत जास्त सर्वसामान्य कुटुंब म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांकडे आपण जाऊच, परंतु त्या तुमच्या भागातील जे सामाजिक क्षेत्रामध्ये जे मोठी माणसं असतात किंवा सामाजिक कार्यकर्ते असतात त्यांच्या घरापर्यंत सुद्धा त्या नेते मंडळींना घेऊन चला. असे बरेचसे मानकरी मंडळी असतात की त्यांच्याकडे सुद्धा जाणं अत्यंत गरजेचं असतं. अशा ठिकाणी आपले जे वेगवेगळे नेते येतील त्या नेत्यांना तिथपर्यंत घेऊन चला अशी मी आपल्याला विनंती करतो. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
विशाल परब साहेब यांचा पहिल्यांदा सुस्वागतम. मागे मागे परत ते भारतीय जनता पार्टी पक्षात सक्रिय झाल्याबद्दल आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. आत्ता वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली असताना त्यांचा प्रवेश हा आमच्या वेंगुर्ल्यासाठी खूप फायदेशीर आणि लाभदायी होईल याची खात्री आम्हाला आहे. रवींद्र चव्हाण साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे 100% भाजप हे जे त्यांचं जे वाक्य आहे ते आपल्याला वेंगुर्ल्यात खरं करून दाखवायचं आहे. यासाठी आम्हाला यांचं सहकार्य विशालभाईंचं मिळेल याची आम्हाला खात्री आहे आणि ते पूर्णपणे आमच्या वेंगुर्ल्या नगर परिषदमध्ये पूर्ण भाजपची सत्ता आणण्यासाठी आम्हाला नक्कीच मदत करतील याची आम्हाला खात्री आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
फक्त एवढंच सांगतो, त्याचा आता कमबॅक जे झालेलं आहे ते जबरदस्त होते, कारण तुमच्यावरती सगळ्यांची आशा आहे की पक्ष आणखी कमबॅक मिळाल. आमका खात्री आहे की जबरदस्त कमबॅक होईल.
की ती जबाबदारी म्हणजे काय, तर वरिष्ठ पातळीवरून आलेल्या आदेशांचं पालन करून खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत ते पोचवणं आणि आपला एक नंबरचा पक्ष आहे तो एक नंबरपेक्षाही चांगलं कसं काम करेल आणि तो टिकवून ठेवणं हे कर्तव्य आहे. म्हणून कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती असेल की समर्थक बनू नका, कारण समर्थक बनल्यानंतर तुमचं सुद्धा राजकारणामधलं राजकीय जे प्राबल्य आहे हे तेवढंच राहील. पण ज्या पक्ष म्हणून ज्यावेळी आपण विचार करू तेव्हा निश्चितपणे मगाशी विचारजी बोलले की ज्यावेळी आम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये होतो, पहिले काँग्रेसमधनं ह्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केला, त्यावेळी सुद्धा ते सुद्धा एका कुठच्या तरी पदाधिकारी म्हणून होते, मी सुद्धा एक त्यांच्या खालचाच पदाधिकारी म्हणून होतो. पण पक्षामध्ये जर प्रामाणिकपणे काम केलं असेल तर निश्चितपणे त्या पक्ष त्या व्यक्तीची दखल घेतो आणि त्या त्या त्याच्या कार्यकौशल्यावर त्याला त्या त्या पदावर बसवण्याची जबाबदारी पक्ष करत असतो. म्हणून खास करून हा युवा वर्ग तुमच्याशी खास जोडलेला आहे, तर युवा वर्गाला सुद्धा एक विनंती आहे की युवा वर्ग हा येतोय तो तुम्ही आल्यानंतर किंवा असं चित्र दिसता कामा नये भविष्यामध्ये. पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी मेसेज आपल्या कार्यालयामधनं जाईल त्या त्यावेळी ती जबाबदारी समजून त्याने आपल्या कार्यालय किंवा पक्षाचा आदेश पाळला पाहिजे. नाहीतर युवकांच्या डोक्यामध्ये एकच हवा आहे की मी फक्त नेताच बनणार, कार्यकर्ता बनणार नाही, तर ती चूक याच्यापुढे तुम्ही करू नका, कार्यकर्ता बना. कारण आजही आपले गडकरी साहेब म्हणतायत की कार्यकर्ता जर टिकला तर आमच्यासारखे इथे बसणारे समोरचे वरिष्ठ पातळीवरचे नेते टिकणार आहोत. कार्यकर्ता जर आपल्याकडे नसेल तर आम्ही इथे बसून किंवा इथे आपण बसू जास्त वेळ बसू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी एकच ही विनंती असेल, विशालजी परबांचं वेंगुर्ला तालुक्यामध्ये कार्यालयामध्ये आगमन झालं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
साहेब, मी तुम्हाला एवढंच सांगतो, या दिवशी सन्माननीय चव्हाण साहेबांनी आम्हाला सक्रिय केलं. आम्ही पक्षामध्येच होतो, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सक्रिय केलं. तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फक्त सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये 7 प्रवेश झाले. परंतु चर्चा फक्त एकाच विषयाची होती की विशाल परब आणि भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय होणे या गोष्टी. मी तुम्हाला एवढी गॅरंटी देतो, मी स्वतः तुमच्यासोबत आहे. या प्रत्येक विभागामध्ये जिथे नगरसेवक असतील किंवा कोणाला वाटत असेल मी पंचायत समितीचा सदस्य होईल, कोणाला वाटत असेल की जिल्हा परिषदचा सदस्य होईल, मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल, मी तुम्हाला एवढंच सांगतो, भारतीय जनता पक्ष ज्या व्यक्तीला या ठिकाणी तिकीट दिलं जाईल किंवा भारतीय जनता पक्ष ज्याला ज्याला उभं करेल तो 99.99% या ठिकाणी निवडून आणण्यासाठी मी आणि आपण सर्वांनी आपण एकत्र आता 1% मी बाजूला का ठेवला, तर 1% विरोधकांना ठेवला पाहिजे. सगळंच आपण आपल्याला घेऊन फायदा नाही, थोडा विरोध पण पाहिजे ना, विरोध असल्याशिवाय मजा येत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो, याच्यानंतर चर्चा विरोधी पक्षांची किंवा विरोधी लोकांची नाव न घेता मी दोडामार्गमध्ये पण काल हेच सांगितलं. आपण काय करतो की विरोधकांवर जास्त बोलतो, पण तालुकाध्यक्ष साहेबांना पण तिकडे सांगितलं, ह्या साहेबांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर जास्त न बोलता आपला भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे, ही सगळी लोक आमच्या पोटामध्ये आहेत, बरोबर ना साहेब? त्यामुळे आपण त्यांच्यावर चर्चा नाही करायची. आपण भारतीय जनता पक्ष एक नंबरवर कसा राहील याच्यासाठी मी, माझे सर्व सहकारी, आमची वरिष्ठ ही सर्व मंडळी बसलेली आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि गिरब साहेब मी मधल्या काळामध्ये येतो, गणेश चतुर्थीच्या निमित्ताने संपूर्ण दारोदारी आपण जाऊ. परंतु या वेंगुर्ल्यामध्ये आपण प्रथम मला असं वाटतंय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष झाल्यामुळे आमची मान तुमच्यामुळे उंचावली आहे वेंगुर्ल्याची, वेंगुर्ल्यामुळे टाळ्या वाजवायला नक्कीच हरकत नाही. कारण ज्या दिवशी तुम्ही नगराध्यक्ष झाला मी खूप खुश झालो, कारण भारतीय जनता पक्षाचा एक नगराध्यक्ष होणं आणि तो वेंगुर्ल्यासारख्या एका छोट्या सिटीमध्ये होणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये असणाऱ्या इलेक्शन म्हणा किंवा येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदच्या संपूर्ण कोणी असू नये, उमेदवार कोणी पक्षाने देऊ नये, तो उमेदवार कसा निवडून येणार याच्यासाठी मी म्हणा, बाळू देसाई साहेब आमचे ज्येष्ठ, मी काका म्हणतो त्यांना, ज्येष्ठ साहेब आहे, त्या सर्वांना घेऊन आम्ही एकत्रित नियोजनाला बसू आणि जिथे जिथे काय कमी असेल तिथे तिथे आपण एक वाक्यता ठेवू. आणि माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो, आपण सुद्धा आपल्या या तालुका अध्यक्ष म्हणा किंवा कार्यकारिणीला मान सन्मान आपण देऊ, कारण त्यांना रिस्पेक्ट देणं काळाची गरज आहे. विशाल परब मोठा नाही, विशाल परब नेता नाही, मी सांगतो मी साहेब पण नाही, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्ष हे आपलं ब्रीदवाक्य आहे. सन्माननीय चव्हाण साहेब म्हणा, देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा राणे साहेब हे आमचे नेते आहेत, ते जसं सांगतील, प्रदेशवरनं जसा आदेश येईल तसं तसं आपण कार्य करायचं आहे. कोणी गणेश चतुर्थीला मी येईनच, कुठे 100% घरांकडे जाऊ शकत नाही, काही ठिकाणी जाऊ शकतो, काही ठिकाणी जाऊ शकत नाही, तर नाराज व्हायचं नाही. नाराजीचं सत्र लय मोठं असतं, बरोबर ना साहेब? मागच्या वर्षी यांच्या घरी गेलो, साहेबांच्या विचारा, एका गावामध्ये 100 घरं करणं कठीण असतं, पण प्रत्येकाची इच्छा असते की विशाल परब आमच्या घरात 2 मिनिटं येऊन जायचं, येऊन जायला पाहिजे. परंतु एक माणूस कुठे कुठे फिरणार, पालघरपर्यंत फिरायचं आहे. चव्हाण साहेब बोलले फक्त मतदारसंघातच फिरत राहू नको, पालघरपर्यंत 40 आमदार आहेत, तर त्या त्या ठिकाणी जायची जबाबदारी थोडीफार आहे आपल्याकडे. त्यामुळे विनंती करतोय, आपण सर्वांनी प्रेम दाखवून आपण आलात या ठिकाणी, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.